राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. महायुतीकडून भाजप, shiv sena, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, तर महाविकास आघाडीकडून congress, राष्ट्रवादी sharad pawar गट आणि shiv sena uddhav thackeray गट यांच्यात जागा वाटप सुरू असून लवकरच उमेदवार देखील घोषित केले जाऊ शकतात. मात्र महायुतीला विधानसभेच्या 288 पैकी काही जागांवर ही निवडणूक अवघड जाणार असल्याची चिन्ह दिसू लागली आहेत आणि याचे मुख्य कारण दुसरे तिसरे कोणी नसून अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये खरंच महायुतीला अजित पवारांमुळे फटका बसणार का? नेमका कोणत्या आणि किती जागांवर हा संघर्ष होऊ शकतो? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप 105, shiv sena 56 जागांवर विजय झाली. राष्ट्रवादीने 54 तर काँग्रेसने 44 जागा जिंकल्या होत्या. मागच्या निवडणुकीमध्ये चार प्रमुख पक्ष जरी असले तरी सध्या महाराष्ट्रात भाजपा आणि congress यांच्या व्यतिरिक्त 2 shiv sena आणि 2 राष्ट्रवादी congress असे आणखी 4 पक्ष आहेत. तसंच राज ठाकरेंचा मनसे पक्ष, वंचित बहुजन आघाडी, प्रहार, बहुजन विकास आघाडी असे पक्ष देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळेच यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बंडखोर आणि अपक्ष उमेदवारांचा बोलबाला राहणार आहे. मध्यंतरी अजित पवारांनी राष्ट्रवादी congress फोडत महायुतीत प्रवेश केला. यामुळे महायुती बळकट झाली असली तरी आता याचा फटका महायुतीला जास्त बसणार आहे असे बोलले जात आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 21 ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार भाजपला हरवून निवडून आले होते. या अजित पवार गटातील आमदारांमुळे 21 मतदारसंघातले भाजपचे इच्छुक नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे या विद्यमान आमदारांच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता दिसून येत आहे. कारण महायुतीच्या जागा वाटपात समोरासमोर फाईट झालेल्या या जागा देखील राष्ट्रवादीच्या विद्यमान आमदारांना जाणार हे जवळपास निश्चित झाले आहे. किंवा जर समजा जागा वाटपात भाजपचे पारडे जड झाले तर अनेक मतदारसंघात राष्ट्रवादी congress ajit pawar यांच्या पक्षातील आमदारांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महायुतीतील अनेक दिग्गज नेते पुन्हा महाविकास आघाडीकडे परतण्याच्या तयारीत आहेत. राष्ट्रवादी congress पक्षाच्या महायुतीमधील वादातीत प्रमुख 18 मतदारसंघ कोणते ते समजून घेऊ. दिंडोरीमध्ये नरहरी झिरवाळ विरुद्ध shiv sena माजी आमदार धनराज महाले, कागलमध्ये हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे, चंदगडमध्ये राजेश पाटील विरुद्ध शिवाजी पाटील, मावळमध्ये सुनील शेळके विरुद्ध भाजपचे माजी मंत्री बाळा भेगडे, इंदापूरमध्ये दत्ता भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील, वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे विरुद्ध जगदीश मुळीक, हडपसरमध्ये चेतन तुपे विरुद्ध महादेव बाबर, आष्टीमध्ये बाळासाहेब आजबे विरुद्ध सुरेश धस, कोपरगावमध्ये आशुतोष काळे विरुद्ध विवेक कोल्हे, अर्जुनी मोरगावमध्ये मनोहर चंद्रिकापुरे विरुद्ध माजी मंत्री राजकुमार बडोले, अहेरीमध्ये धर्मराव बाबा आसराम विरुद्ध अमरीश राजे, पुसदमध्ये इंद्रनील नाईक विरुद्ध भाजप आमदार निलय नाईक, अकोलेमध्ये किरण लहामटे विरुद्ध वैभव पिचड, येवलामध्ये छगन भुजबळ विरुद्ध अमृता पवार, अमळनेरमध्ये अनिल पाटील विरुद्ध माजी आमदार शिरीष चौधरी, सिंदखेड राजामध्ये राजेंद्र शिंगणे विरुद्ध शशिकांत खेडेकर, जुन्नरमध्ये अतुल बेनके विरुद्ध शरद सोनवणे आणि वाईमध्ये मकरंद पाटील विरुद्ध मदन भोसले अशी धुसफूस सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या सगळ्या घडामोडींमध्ये भाजपमधलेच अनेक इच्छुक sharad pawar गटाच्या वाटेवर आहेत किंवा मग पडद्याआडून sharad pawar आंच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामध्ये तुतारीकडून माढा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंग मोहिते पाटील, भाजपचे आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात पंढरपूरचे विधान परिषदेचे आमदार प्रशांत परिचारक, सांगोला विधानसभा मतदारसंघातून शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात भाजपमधील अभिजित पाटील, फलटणमधून आमदार दीपक चव्हाण, इंदापूरमधून विद्यमान आमदार दत्ता भरणे यांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील प्रयत्नशील असल्याचे समजते. महायुती म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे दोन्ही पक्षाच्या इच्छुक उमेदवारांना कशा प्रकारे रोखते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळे महायुतीला खरंच फटका बसून महाविकास आघाडीला फायदा होईल का? माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.